आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय आहे धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास.
सन्मान्य माने सरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार विद्यार्थ्यासमोर प्रकट करावे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री माने सर, या पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करणारे कांबळे सर आणि मोरे सर, माझे सहकारी आणि माझ्या बालमित्रांनो, आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय आहे धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास. इंग्लिशमध्ये एक इडियम आहे किंवा एक प्रवर्ब आहे, the nation which forgets its history is fated to repeats its history. याचा अर्थ असा की जो देश इतिहास विसरतो तो परत इतिहास किंवा त्याला त्या इतिहासाचे भोग भोगावे लागतात. Is fated to repeat its history. इतिहास असा एक विषय आहे जो कदाचित आपल्याला आवडत नाही, पण जर आपण वाचत गेलो तर एकदम रंजकता वाटते त्याच्यात. इतिहासातून आपण काय शिकतो? इतिहास हे सांगतं की आपले पूर्वज काय होते, कोणता राजा कसा राज्य केला. आता ॲडॉल्फ हिटलर हे जर आजच्या शतकातलं नाव तुम्ही जर ऐकलं असेल, जर्मनीचा हा हुकुमशाह होऊन गेला. हुकुमशाह म्हणजे काय? राज्य करणारा होता तो. थोडक्यात त्या देशाचा होल अँड सोल बॉस होता. पण जवळपास 65 लाख ज्यू धर्मीयांच्या लोकांची त्यांनी हत्या केली. त्यांना लहान मूल, प्रेग्नंट वुमन, स्त्रिया याचा कशाचाच विचार केला नाही. जे म्हातारे कोतारे आहेत त्यांचासुद्धा नाही. अक्षरशः चेंबरमध्ये नेऊन त्यांनी गोळ्या घातल्या.
गॅस चेंबर्समध्ये नेऊन त्यांना खलास करून टाकलं. आज त्या ॲडॉल्फ हिटलरचं नावसुद्धा घेणं त्या देशांमध्ये हा गुन्हा ठरवला जातो. त्या देशानं काय घेतलं मग त्या ॲडॉल्फ हिटलरकडून? त्यासाठी इतिहास वाचला पाहिजे. आज जो विषय मी मांडतोय आपल्यासमोर, धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास. आता हा धनगर समाज असं ज्यावेळेस म्हटलं जातो, ह्याचा अर्थ मराठा नाही आहे का, लमान समाज नाही आहे का, असे अनेक प्रश्न पडतात. थोडंसं इतिहासामध्ये किंवा आपण पार्श्वभूमी पाहू की जात आणि समाज हा नेमका निर्माण कसा झाला. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲनाहिलेशन ऑफ कास्ट हे जर पुस्तक वाचलं, त्याच्यामध्ये खूप सुंदररित्या त्यांनी मांडलेलं आहे की जाती तयार कशा झाल्या आणि ह्या जाती एवढ्या गडद कशा झाल्या. आज प्रत्येकजण आपापला झेंडा घेऊन उभा आहे. मी मराठा, मी धनगर, मी कोळी, मी कुंभार, मी राठी, प्रत्येक जातीचे झेंडे तयार आहेत आज. फक्त एक कोणीतरी पेटवाला बस उशीर की आपण कुऱ्हाड्या काट्या घेऊन एकमेकाशी लढायला आज तयार झालोय. असं इतकं भयानक वातावरण सध्याच्या परिस्थितीमध्ये उद्भवलेलं आहे. हे असं का घडतंय? कारण आपल्याला इतिहास माहीत नाही, आपले पूर्वज कोण आहेत हे माहीत नाही. आपण आज फक्त एका गोलाकारमध्ये अडकून पडलेलो आहोत, ज्याचं नाव आहे जात. मराठीमध्ये जी जातात जात नाही ती जात. कधीही लक्षात घ्या, माणूस ज्यावेळेस एखादीशी संवाद साधतो आणि जर तो अनोळखीचा असेल, सहज पहा तुम्ही कधीही त्याचं नाव विचारून आपण ओळख करतो. काय पाहुणं, कुठले, गावावरून आपलं समाधान होत नाही, आपण नाव विचारतो. नाव विचारल्यानंतर पहिलं नाव जर समजलं, दुसरं नाव सांगत नाहीये, दुसरं नाव आडनाव असतं आपलं, आडनावावरून जात कळते, म्हणून आपण जात विचारायला जातो. डायरेक्टली जात विचारता येत नाही, मग नावामध्ये नाव सांगितल्यानंतर सुद्धा आपल्याला समाधान होत नाही, मग आपण आडनाव काय सहज विचारतो. आडनावावरून समजा जर आपल्या तरी लक्षात आलं नाही आडनावावरून, तर आपण पाहुणे रावळ्याचे नावं घेतो. हा तुमचा पाहुणा आहे का, तो तुमचा पाहुणा आहे का? म्हणजे जात ही इतकी खोलवर रुतलेली आहे आपल्यामध्ये की आपल्याला इतिहास माहीत नाही. आजचा जो विषय मी निवडला आहे तो एवढ्यासाठीच की धनगर समाज जो आहे, ज्याला आपण मेंढपाळाचा समाज असं म्हणतो, तो मेंढपाळाचाच समाज आहे आणि भटक्या विमुक्त जातीमध्ये तो मोडला जातो. आजकाल संविधानाच्या आरक्षण विभागामध्ये ते VJNT म्हणून त्यांची नोंदणी आहे.
या समाजाचा सुद्धा एक गौरवशाली इतिहास आहे हे आपल्याला माहीतच नाही. आपल्याला फक्त मराठ्यांचा इतिहास हा माहीत आहे आणि आपण अभ्यास केलेला आहे, कारण की जो पाठ्यपुस्तकात येतो तोच आपल्याला वारंवार आपल्या कानावरती पडून आपण वाचून तोच तोच आपल्याला लक्षात राहतो. पण या समाजाने सुद्धा या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की 700 वर्ष राज्य केलेलं आहे. 700 वर्ष. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर काळ पाहिला आपण, 16व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत मराठाशाही होती. पण हा धनगर समाज जो आहे त्यांनी आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश हे 3 राज्य जे आहेत, आता परत हे जरा आकुंचन पावलेले आहेत. महाराष्ट्र आपण सीमित करून घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मराठेशाही चक तिकडं विजापूर गोलकोंडापर्यंत गेलेली, इकडं मध्य प्रदेश ग्वालियर इंदोरपर्यंत गेलेली. पेशव्यांच्या काळात तर अफगाणिस्तानमधल्या अटक इथं झेंडा रोवलेला, दिल्लीमध्ये आपण काबीज केलं होतं, तिथं आपण आपला राजा बसवला होता. तर हे 3 राज्य जे आहेत तिथं दख्खनच्या पठारावरती या धनगर समाजाची किंवा या धनगर समाजाचा गौरवशाली इतिहासाची आपण रचना तिथून सुरुवात होते. तुम्ही जर आजकाल पाहिलं असेल, आंध्र प्रदेश हे जर नाव तुमच्या लक्षात आलं असेल, आंध्र, ठीक आहे, तर ती प्राकृत भाषा जी होती, जी प्राकृत भाषाच पुढे मराठी म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये रुजली आणि आज आपण त्याला मॉडर्न मराठी असं समजतो. की आपण जी बोलतोय ती मराठी, ती सुधारित मराठी असं आज आपल्याला वाटतं. पण त्या काळामध्ये ज्यावेळेस हे राज्य राज्य करत होते त्यावेळेस प्राकृत मराठी जी होती, ज्याला आज आपण मराठी म्हणतो, ती तीच मराठी आहे जी पिढ्यानपिढ्या आपल्या पूर्वजाकडून आपल्याकडे आलेली आहे. तर औंड्र एक राजा होऊन गेला, पौंड्र तो पण एक राजा होता आणि हे सर्वजण मेंढपाळाच्या कुटुंबातून आलेले होते. आता हे मेंढपाळ का? त्याचं कारण असं आहे की माणूस ज्या वेळेस उदरनिर्वाह म्हणजे पोटाची खळगी भरण्यासाठी वणवण भटकत होता आणि ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की आपलं अन्न जे आहे ते आपण सेव्ह केलं पाहिजे, म्हणजे साठवून ठेवलं पाहिजे, असं करत करतच आपण शेतीचा विकास केला. त्याच्या अगोदर आपण सर्वजण मेंढपाळ होते, आपले पूर्वज मेंढपाळ होते आणि जसे की आपण कोंबड्या, मेंढ्या वगैरे पाळायचो आणि हे चारत चारत न्यायचे आणि एका शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या शहरातून तिसऱ्या शहरांमध्ये आणि परत ते रिटर्न, म्हणजे ते काय होतं, त्यांचा ठाव ठिकाणा नव्हता की एक जसं आपण आज घरं बांधून राहिलोय, आपला स्थायिक पत्ता आहे, तसं त्या काळामध्ये नव्हता. आणि हा जो मेंढपाळाचा झुंड असायचा तो हजारोमध्ये असायचा, 5-5 हजार, 10-10 हजार, 7-7 हजार, 8-8 हजार असे कळप मेंढ्या असायचे. मग एवढे मोठ्या संख्येमध्ये मेंढ्या जर असल्या, त्यांना वळवण्यासाठी किंवा त्यांची देखभाल करण्यासाठी आपल्याला घोडे लागायचे. ह्या समाजाचा इतिहास कसा तयार झाला मी हे सांगतोय की या लोकांनी परत काय केलं, घोडेस्वार ज्याला म्हणतो आपण हॉर्स रायडिंग, हे शिकली. त्याचं कारण काय की मेंढ्या जर आपण सोडल्या तर ते चरत चरत खूप दूरवरती जातात आणि त्यांना वळवण्यासाठी किंवा कोणत्या हिंस्र पक्षानं म्हणजे प्राण्यानं जर त्यांच्यावरती हमला केला तर त्यांना वाचवण्यासाठी माणसाजवळ काहीतरी गती पाहिजे आणि ती गती म्हणजे घोडा होती. घोड्यावर बसून लगेच जाऊन त्या अमुक अमुक जनावराला आपण वाचवू शकतो किंवा वळवू शकतो. हे ज्यावेळेस मानवाच्या लक्षात आलं त्यांनी घोडेसुद्धा पाळायला चालू केले आणि त्यांना हे लक्षात आलं की घोड्यावरून आपल्याला बरेचसे कामं करता येतात आणि ते वेगवान होतात, आपल्या पावलापेक्षा त्यांचा वेग जास्त आहे. असं करत हा जो मेंढपाळ समाज आहे हा हॉर्स रायडिंग ज्याला आपण घोडदौडमध्ये अतिशय निपुण झाला. निपुण झाल्यानंतर यांनी आपले काबीज झेंडे रोवत गेले. आता हे भटके होते, फिरून फिरून यायचं म्हणजे परत आपल्या गावी यावं लागायचं. तुम्ही आताही पाहिलं असेल की या दिवसामध्ये कर्नाटकातून विजापूरच्या खालून इकडून बरेचसे धनगर समाजाचे मेंढ्या घेऊन घेतात आणि इथं आपल्या डोंगराळ भागामध्ये ते स्थायिक होतात, तिथं चारतात आणि पुढं पुढं जातात. जसजसं उन्हाळा जवळ येईल परत ते रिटर्न आपल्या आपल्या गावी जात असतात. त्यांच्याबरोबर घोडेसुद्धा असतात. त्या घोड्याच्या पाठीवरती त्यांनी आपलं बिराड मांडलेलं असतं. हे अगोदर मेंढ्या घेऊन जातात आणि मागं त्यांच्या स्त्रिया येतात. तर हे सगळं बराड वगैरे त्यांच्या अजूनसुद्धा घोडे आहेत या समाजामध्ये. हे घोडस्वारी शिकल्यामुळं काय झालं की बाहेरचे आक्रमण जे व्हायला लागले त्यांच्या एरियामध्ये, त्यांच्या भागामध्ये, तर त्यांचे ताण काढून मारणं ज्याला म्हणतो आपण, तर त्यांना हुसकावून लावायचे आणि ते घोड्यावरती शक्य व्हायला लागलं. हळूहळू काट्या तर असायच्याच, मेंढं किंवा शेळ्या वगैरे आपण हाकताना आपल्या हातामध्ये काठी असते आणि ती काठी काय करते, आपण जनावर वळवताना आपल्या हातात काठी असली की त्या काठीचा धाक असतो. त्या काट्या घेऊन सुरुवातीला लढाई केल्या या समाजानं. बाहेरचे आक्रमण जे बाहेरचे लोक वाटले त्यांना आत घुसू दिलं नाही आणि असं करत करत हे लोक, हा समाज आपला राज्य स्थापन करत गेला आणि इतका विस्तार झाला की जवळपास 3 राज्यामध्ये त्यांचा विस्तार होता. मी जसं सांगितलं की महाराष्ट्राचा दख्खन पठार आणि ह्या महाराष्ट्रामध्ये या धनगर समाजांची राजधानी ज्याला म्हणतो तर ती पैठण होती. पैठण प्राकृत भाषामध्ये प्रतिष्ठान असं नाव होतं, त्याचं पैठण असं झालेलं आहे. आणि पुढं पुढं अपभ्रंश होत होत हे भाषा किंवा हे नावं बदललेले आहेत. आज जसं आपल्या आडनावांचा अर्थ लवकरात लवकर लागत नाही तसं ह्या गावांचा सुद्धा लागत नाही. त्याचं कारण असं आहे की ते त्या काळातले प्राकृत भाषेमधले नावं आहेत. जसं मी आमच्या चुंगीचा थोडाफार इतिहास सांगतो की चुंगी कशी आहे, चुंगी हे नाव कसं पडलं.
चुंग हे प्राकृत भाषामध्ये चुंग ह्याचा अर्थ जाळी, ज्याला आपण जाळी म्हणतो. आणि ज्या वेळेस सनातन धर्म ज्याला आपण म्हणतो, त्या आता हिंदू धर्माचा इतिहास आपल्याकडे 2500 वर्षापूर्वीचा आहे. त्याच्या अगोदर जो धर्म होता तो सनातनी होता. त्याच्यामुळं ते लोक जे होते त्या काळातले आपले पूर्वज, ते पाण्याच्या कडेला जास्ती करून राहण्याचा प्रयत्न करायचे, जेणेकरून पाणी जनावरांना आपल्याला सोपं होईल. आणि मासेमारी हे त्या काळामध्ये जे नदीच्या काठी बसतात, ज्याला आपण कोळी समाज म्हणतो, तर ते कोळी समाजांच्या बऱ्याचशा जमिनी आहेत, अजूनही आहेत आमच्या चुंगीमध्ये. बऱ्याच जणांनी आता ते कालांतराने विकत गेलेले आहेत. पण नावं जसे पडतात, मी नाव कसं पडतात हे सांगण्याचा प्रयत्न करालो आहे. चुंग ह्याचा अर्थ जाळी. आणि त्या पूर्वीचे लोक जे होते ते देव अशी काही आकृती नव्हती त्यांच्याकडे, तर हे नागोबाला देव मानायचे, वाऱ्याला देव मानायचे. आपण जसं कुत्र्याला खंडोबा म्हणतो तसं ते त्या काळामध्ये ती जाळी जी होती ज्याच्यामुळं ते मासे पकडायचे, ती त्यांच्या पोटं भरण्याचं साधन होतं. त्याच्यामुळं त्याला त्याची पूजा करायची. आणि ज्यावेळेस जसं आपल्या घरामध्ये आई आपलं पोट भरते, तसं पोट भरणारी जी असते ती आई आहे, तिला आपण दैवत मानतो. तसंच ह्या जाळीला सुद्धा दैवत मानलेलं आहे त्या काळामध्ये. त्याच्यामुळं आमच्या गावाच्या जर हन्नूरला जाताना एक माळ लागतं, त्याला चुंगादेवीचं माळ म्हणतात. तर त्या चुंगादेवी म्हणजे तिला नाव दिल्यामुळं ती देवी आणि आई ह्या माऊली कारणानं आपण तिला आई असं संबोधलं आहे. आणि तिला त्यावेळेस तिची पूजा केली जायची. म्हणजे मासे मारण्याच्या अगोदर जी पूजा केली जायची ती जाळीची, नावेची पूजा केली जायची आणि मग हे लोक मासे मारायला जायचे. तसं ह्या चुंगीचा इतिहास आहे थोडाफार, की चुंगी त्याच्यावरून नाव पडलेलं आहे, ज्याला आपण चुंग, चुंगडं किंवा जाळी असं म्हटलं जातो. आणि त्याची पूजा केल्यामुळं ती त्या रूपामध्ये आपण तिला पाहिलं, ती देवी आहे, त्याच्यामुळं त्या गावाचं नाव चुंगी असं पडलेलं आहे. तसं फार फार वर्षापूर्वी, ज्या म्हणजे ईसापूर्व 230 किंवा 225 असं म्हणू शकता, की त्या काळामध्ये हा मेंढपाळाचं राज्य होतं, हे आपल्याला विश्वास बसणार नाही. याचे आपल्याला आर्कॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे उत्खनन करून आपल्याला इतिहास सांगतात की त्या काळात लोक कसे असतील, ह्या उत्खननामध्ये काय कळतं आपल्याला की त्या काळात लोक कसे राहत असतील, त्यांचे साधनं काय होते जगण्याचे, ते कोणत्या प्रकारचे भांडे वापरायचे, हे सगळं उत्खननामध्ये सापडतंय, अजूनसुद्धा सापडतंय. तर त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हा जो धनगर समाज आहे यांनी जवळपास आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि विजापूर ह्या तीन राष्ट्रामध्ये 700 वर्ष राज्य केलेलं आहे. तर साहजिक आहे की यांचा 700 वर्षाचा जो इतिहास आहे तो साधासुद्धा नसणार आहे, गौरवशाली इतिहास आहे. यांनी भरपूर लढाया केल्या, इतक्या लढाया केल्या की आता जवळपास त्याचे कुठले ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. पण पार्श्वभूमी जर सांगायची म्हटली की कशावरून हे धनगर समाजाचा इतिहास आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेवढे देव आज आपण मानतो किंवा पूजतो त्यापैकी एक खंडोबा.
ज्याला मल्हारी सुद्धा नाव आहे, भैरोबा, विठोबा, बिरोबा आणि अलीकडं आमच्या चुंगीमध्ये धनगर समाजाचाच एक जो देव आहे, आमची यात्रा भरते त्या देवावर, अमोघ. ठीक आहे. हे सगळे ह्या 700 वर्षा म्हणजे त्या काळामध्ये हे अतिशय उत्कृष्ट असे राजे होऊन गेले. इतकं सुंदर राज्य त्यांनी केलं आणि ते राज्य करून गेले की लोकांना अक्षरशः त्यांच्या भक्तिभावामध्ये, प्रेमामध्ये पडून गेले ते. जसा माणूस एखाद्या व्यक्तीबद्दल आदर करतो, प्रेम दाखवतो, तर त्याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्याला आपण पूजाला चालू करतो. तसंच खंडोबाचं झालेलं आहे. खंडोबा हा राजा आहे, एकेकाळचा राजा होऊन गेलेला आहे हा. विठोबा जे विठ्ठलाचं मंदिर आहे, त्या विठ्ठलाच्या मंदिराचा इतिहास काय? त्या विठ्ठलाचं मंदिर स्थापन करण्यासाठी धनगर समाजाचे त्या काळातल्या मेंढपाळ्यांनी ते स्थापन केलेलं आहे आणि ते चंद्रभागेच्या एकदम काठावरती होतं. हळूहळू त्याची जागा सरकावून जसं जसं पाणी वाढत गेलं आणि की बाबा पाण्यामध्ये आपल्याला हे देवाची हे होत नाही, दर्शन होत नाही, म्हणून त्यांनी ते नेऊन आता दुसरीकडे स्थापन केलेलं आहे. पण पांडुरंग जो आहे, ज्याचं नाव, शहराचं नाव पंढरपूर, तर ते पंढरपूर नसून पौंड्रपूर असं आहे. पौंड्र, औंड्र, औंड्रवरून आंध्र प्रदेशचं नाव पडलेलं आहे. आंध्र, आता जे आंध्र आपण म्हणतो, आंध्र प्रदेश, प्रदेश हा आजचा शब्द आहे, पण पूर्वीचा जो शब्द, प्राकृत भाषेतला जो शब्द आहे तो औंड्र आहे. तर त्या काळात तेथे राज्य जिथं हे राज्य केलेलं आहे. आता पंढरपुरामध्ये विठ्ठल आहे. हा विठ्ठल कोणी म्हणजे प्रस्थापित केला, तिथं प्रतिष्ठान केली, तर मेंढपाळांनी. का केली? तर हे मेंढपाळ ज्या वाटेनं आपले मेंढे घेऊन जात होते त्या वाटेमध्ये सगळ्यात मोठं नदीचं पात्र आहे, जे चंद्रभागा आपण म्हणतो, तर तिथं पाणी मुबलक प्रमाणामध्ये 12 महिने उपलब्ध होतं त्या काळामध्ये. आणि पाणी उतरल्यानंतर हा नदी क्रॉस करण्याचा त्यांचा कायम हे असायचा की नदीच्या अलीकड आणि नदीच्या पलीकड हे दोन्हीकडे हे मेंढपाळ असायचे. आणि वर्षातनं एकदा ते नेमकं भेटायचे. भेटल्यानंतर तिथं मुक्काम वगैरे व्हायचा त्यांचा, आणि तो मुक्काम झाला की तिथं गप्पा गोष्टी चालायच्या. आणि हे गप्पा गोष्टी इतक्या रंगायच्या की ते एकमेकाचे ऋणानुबंध झाले, म्हणजे एकमेकांच्या सहवासामध्ये ते इतके गुंतले की या दिवसाची वाट पाहू लागले. मग त्या काळामध्ये विठोबा हे देवस्थान, हे मंदिर त्यावेळेस त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि वर्षाची वारी ही वारकऱ्यांनी चालू केलेली नाही, लक्षात घ्या, हे मेंढपाळांनी चालू केलेली वारी आहे. आज आपण त्या पंढरपुरामध्ये वारकरी संप्रदायाच्या वाऱ्या म्हणून त्याला संबोधलं जातं. तसं पाहायला गेलं, इतिहास जे आहे, इतिहास खरा असतो, इतिहास आपल्याला पडताळून पाहावा लागतो. इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नवीन नवीन समजतात. त्यापैकी ही एक गोष्ट आहे की आता वारकरी संप्रदाय जो आहे, ज्याला आपण एकादशीला वगैरे तिथं आपण जाऊन भजनं वगैरे करतो, हेच पण ही सुरुवात त्या काळात मेंढपाळाच्या लोकांनी केलेली आहे. अलीकडचा जो काळ आहे, जो धनगर समाजाने त्या काळामध्ये तुम्ही त्यावेळेस मंदिरंसुद्धा स्थापन केलेले आहेत त्यांनी. बरेचसे मंदिरं या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या लोकांनी किंवा मेंढपाळांनी केलेले आहेत, हे आपल्याला माहीतच नाही. आता किलाडी नावाचं एक शहर आहे, तिथं कर्नाटकमध्ये परवा उत्खनन केलं तिथं, आणि तिथं अजून काही गोष्टी त्यांनी दाखवल्या नाहीत, पण काय सापडलं काय नाही, तर काही इतिहास तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की तो त्या काळातला सातवाहन युग आहे. सातवाहन युग म्हणजे कोणता युग? मेंढपाळांचं युग. तिथं बरेचसे राजे होऊन गेले आणि हे राजे इतके सुंदररित्या राज्य करत होते की त्यांचे मंदिरं स्थापन करण्यात आले. आणि याच लोकांना जसं की आज तुम्ही जर तुमच्या लक्षात असेल किंवा तुम्हाला माहीत असेल तर सचिन तेंडुलकरांचं मंदिर बांधलेलं आहे, माहीत आहे तुम्हाला? अमिताभ बच्चनचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अलीकडे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हळूहळू या पृथ्वीतलावर आपण कायमस्वरूपीचे रहिवासी नाही होत. फक्त कुरनूरचेच अमर असतील आणि बाकीचे जातील असं होणार नाही. सगळ्यांना एक दिवस आपल्याला हे जग सोडावं लागतं, पण आपली श्रद्धा हे पिढ्यानपिढ्या मागटल्या लोकांना कळावी म्हणून आपण त्याची मंदिरं बांधतो. आता कालांतराने असं होईल की खरंच छत्रपती शिवाजी महाराज हे देव होते, पृथ्वीतलावर येऊन गेले. कृष्णाला देव मानतो. जर इतिहास जर व्यवस्थित पाहिला आपण, वाचला, तर कृष्ण हे कोण होते? राजा होता. कृष्ण हा राजा होता. दुर्योधन फक्त कृष्णालाच देव असं मानलं गेलेलं आहे, बाकी कुणाची मंदिरं नाही आहेत. अर्जुनाचं नाही आहे, दुर्योधनाचं नाव नाही आहे, धर्मराजाचं नाही आहे, ज्यानं धर्म शेवटपर्यंत पाळला त्याचं नाही आहे, पण कृष्णाचं आहे. कारण की कृष्णानं कंस नावाच्या राजाला खलास केलं होतं, कारण कंस अतिशय क्रूर होता. त्यानं स्वतः कृष्णाच्या आई वडिलाला तिथं कैद करून ठेवलं होतं. स्वतःची बहीण होती, म्हणजे हा आत्याचा म्हणजे बहिणीचा मुलगा होता, भाचा होता श्रीकृष्ण. पण लोक इतके वैतागले होते, त्याच्यामुळं त्यांनी काय केलं, त्यांना मारलं, खलास केलं. त्याच्यामुळं श्रीकृष्णाची पूजा आजही तेवढ्याच आदरातिथ्यानं केली जाते. हा अंदूरचा खंडोबा माहीत आहे तुम्हाला? हां, हा अंदूरचा खंडोबा जो आहे त्याला आपण मल्हारी सुद्धा म्हणतो. कोल्हापूर तिकडे एक मंदिर आहे मल्हारी. त्या मल्ल म्हणजे एक राजा होता, जिथं मेंढपाळाचं राज्य संपलं आणि तिथं दुसरं राज्य चालू झालं, तर तिथून जे राज्य चालू होतं त्या राजाचं नाव मल्ल होता. मल्ल आणि मनु हे दोन भाऊ होते, ते त्या प्रांतामध्ये राज्य करत होते. पण त्यांनी समाजाला इतका त्रास दिला होता, इतका त्रास दिला होता की अक्षरशः त्या प्रांतातले लोक इकडं आले आणि खंडोबाला विनवण्या केल्या की तुम्ही या तिथं, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा, तिथं समाज अक्षरशः मेटीकुटीला आलाय, आम्ही जगू शकणार नाही, इतकं भयानक हा राज्य करतो.
असं म्हटल्यानंतर एक दिवशी खंडोबाराया ज्यांनी तिथं त्यांच्यावरती आक्रमण करून तो प्रांत काबीज केला, म्हणून त्यांचं नाव मल्हारी असं पडलेलं आहे. जो मल या राजाला हरवून जिंकला, म्हणजे स्वतः जिंकला, तर त्याला मल्हारी असं नाव पडलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं की धनगर समाजामध्ये अहिल्यादेवी होळकर घराण्याचा इतिहास प्रकाशाने आपण वाचतो, ऐकला, इतिहासामध्ये आपण हे नाव ऐकलंय. त्यातल्या त्यात प्रकाशाने नाव असे होळकर घराण्यामध्ये जर आपण ऐकले तर एक अहिल्यादेवी होळकरांचं आहे. तर या अहिल्यादेवी होळकरांचं काय, 7-12, 7-12 ज्याला आपण आपल्या जमिनीच्या माहितीचा कागद म्हटला जातो, तो अहिल्यादेवी होळकरांनी आपल्या महाराष्ट्राला दिलेला आहे. हा इतिहास माहीत आहे आपल्याला? नाही माहीत. त्याचं कारण काय की अहिल्यादेवी होळकर ज्यावेळेस राज्य करत होत्या त्यांनी काय केलं होतं की 7-12, 12 झाडं लावायचे, 7 स्वतः घ्यायचे त्याचे फळं आणि 5 जे आहेत ते सरकारीमध्ये दफ्तरामध्ये जमा करायचे, ज्याला टॅक्स म्हणतो आपण. त्याच्यावरून हे 7-12 हे नाव पडलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये खूप सुंदर असं राज्य त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की त्या काळामध्ये जस्टिस, ज्याला आपण न्याय, व्यापार आणि या गोष्टीचा भरपूर प्रसार आणि प्रचार अहिल्यादेवींनी केले. बरीचसे मंदिरं अहिल्यादेवी होळकरांनी बांधले. तसाच त्याच होळकर घराण्यामध्ये यशवंतराव होळकर यांचा सुद्धा इतिहास खूप सुंदररित्या नास इनामदार यांची कादंबरी आहे, ज्याला त्या कादंबरीचं नाव झुंज आहे. तर यशवंतराव होळकरांबद्दल सुद्धा खूप भारी चांगला इतिहास आपल्याला वाचायला आणि ऐकायला भेटतो. आज जर आपण पाहिलं तर या समाजाची आजची परिस्थिती किंवा स्थिती जर म्हणत गेलो आपण तर हा समाज जो आहे अजूनही यांचे जे जसं आपण जुने गोष्टी आपण लवकरात लवकर सोडत नाही, तसं हा समाज या मेंढपाळाच्या व्यवसायातून अजून बाहेर पडलेला नाही. तुम्ही अजूनही पाहिलं असेल की कर्नाटकातले पिवळे पटके, कानात कुंडल, हातात काठी, गोंगडे घेऊन हे लांब लांब प्रवास करतात, बराचसा दूरचा प्रवास. आणि अजूनही हा समाज जो आहे तो शिक्षणापासून खूप दूर आहे. आत्ता आता अलीकडे बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये बदल करून घेतलेले आहेत स्वतःच्या आयुष्यामध्ये आणि शिक्षणाची कास धरून बरेचसे बदल झालेले आहेत. लेटेस्ट उदाहरण जर द्यायचं म्हटलं आपल्याला तर बिरुदेव डोन नावाचा एक मुलगा तो IPS अधिकारी झाला. ज्यावेळेस रिझल्ट त्याचा लागला होता तो मेंढ्या चरालाच गेलेला होता. तर समजू शकता की आपण की आता तो ज्याला आपण जर आपली आवड असली व्यवस्थित चांगली तर आता आपण चांगल्या पोझिशनवरती जाऊ शकतो. असा हा बराचसा मोठा गौरवशाली इतिहास आहे. होळकरांपर्यंत आपण, बिरुदेव डोनपर्यंत आपण पाहिलेला आहे. आणि इथं आता मी थांबण्याची सरांना विनंती करतो. बऱ्याचशा गोष्टी सांगून झालेल्या आहेत.
Thank you.